हां.
ते महाराष्ट्र जगवण्याकरता जन्माला आले. ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, शिवाजी महाराज, छत्रपती
हो, हो. आपली ओळखच महाराष्ट्राची आता ह्या महात्म्यांमुळे आहे.
अगदी ब्रह्मा विष्णू महेशच आहे.
हो, हो.
म्हणून महाराष्ट्र यांच्यावर केलेली टीका कधी सहन करणार नाही.
कोणीच नाही. हो, हो.
बाबा किती मोठा असो, किती किती मोठा असला तरी
हां.
म्हणजे महाराष्ट्राचा दैवत आहे.
दैवत आहे.
काय लोक येतो सोहळ्याला,
हो.
बऱ्याच सगळ्या अडचणी. साडेसातशे वर्षापासून ही धारा चालू आहे,
चालूच आहे अखंड.
खंडित नाही.
खंडित नाहीये. त्या अ, दक्षिण भारतातले याच्यातले ते साधू पण आपल्यांना खूप मान द्यायला लागले आता. म्हणजे खूप ते बी प्रचार करायला लागले. माऊलीचा झालं, तुकोबारायचं झालं, शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचं झालं. राजेंद्र दासजी तर अशी एक कथा होत नाही त्याच्यात छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख करत नाहीत. म्हणजे आपला धर्मच म्हणे टिकून ठेवला त्यांनी. हां.
आणि केवढा आदर्श आहे,
हो.
आदर्श केवढा आहे, त्याला काही सीमा नाही.
सीमा नाही त्याला.
जसं आदर्श शिवाजी महाराजांच्याकडे योग्य मुलगी आहे म्हणून पाठवली ती आपली मुलगी म्हणून केवढा आदर्श आहे.
हां. आई मांडलं त्याला.
आणि तुकोबारायाने सुद्धा जाईव तुम्हाला हे केवढा आदर्श आहे.
हां. हो, हो. ज
आदर्श जीवन जगण्याकरता हिंदू धर्माचं योग्य आहे.
हो, हो. अतिउत्तम.
निरपराध माणसाला मारणं हा कुठं धर्म आहे का?
नाही.
इस्लाम धर्मामध्ये काय अरे एक माणूस आपलं दुःख तरी सांगू शकतो नाही, मारते वेळी दुःख काय करू शकतो, सांगू शकतो.
हो. सांगू शकतो.
गाय आपलं दुःख सांगू शकते का?
नाही.
बरं काही अपराध आहे का?
नाही.
ज्या अर्थी हंबरते त्या अर्थी तिला काय घातलं पाहिजे?
दुःख.
दुःख.
वाणी कुठे आहे सांगा?
हं.
वाणी मनुष्य देहातच आहे. तुमचं आमचं दुःख सांगण्याकरता म्हटलं कोणता देह आहे?
मनुष्य देह.
मनुष्यदेह.
आपण एखाद्याला दुःख सांगितलं तर त्याच्या डोळ्यात अश्रू येते, पशुला कुठे येत ते.
हो. हां.
आपण स्तुती केली तर मनुष्य हसतो, पशुदेहामध्ये हसत असतो का? किती स्तुती केली आपण एखाद्या गाईची म्हणा, ती का हसत असते?
नाही.
नाही. त्याच्यासाठी मनुष्य देहच पाहिजे.
पण त्याचा अर्थ असा आहे की दुःख होत नाही असं नव्हे,
हां.
त्यांनाही दुःख होते, पण हा व्यक्त करता येत नाही.
व्यक्त होता येत नाही. हां, हां.
मग आता कसाही गाय मारतो ते का दुःख होत नसेल का?
होतं. हो.
म्हणजे सांगता येत नाही.
हां.
माणसाला काय करता येते?
सांगता येतंय.
प्रतिकार करता येतो, तिथं प्रतिकार सुद्धा करता येतो.
प्रतिकार करता येतो. हो. हो, हो.
मग आता हे मांस खाणारे माणसं आहे, हे कोणाची प्रजा झाली?
राक्षसी.
माणसाला पर्यायाने कोणाची
मान मनुष्य देहात नाहीतच ना ते.
मनुष्य देहामध्ये
मनुष्य नाहीतच, राक्षसी प्रवृत्तीचा आहे.
मनुष्य देह नाही नाही मनुष्य देह म्हणजे ईश्वराने सृष्टी निर्माण केली. भुकेकरता तुम्हाला काही साधनं कमी निर्माण केली का?
हां, भरपूर दिलं खाण्यासाठी दुसरं.
अमृतासारखी फळं देतात, अमृतासारखं काय काय देते?
हो, हो.
दूध देते,
हो.
शेतमावली
कडधान्य देते.
जमीन, एक दाणा पेरला तर एवढं मोठं कणीस देते.
हो, हो. हो, हो.
काय तुम्हाला कमी आहे याच्यामध्ये?
नाही.
मग असंही असताना जीवाचा जीवानी जगण्याकरता घात करणं हे चांगलं, <coughs> कारण त्याला मारल्याशिवाय तुम्हाला मांस मिळेल का?
हो.
मग कोणताही प्राणी एकदा मारल्यानंतर काय केल्यानंतर आपल्यानंतर प्रेत म्हणतात त्याला.
मारल्यानंतर. हां, प्रेताला खाल्ल्यासारखं आहे.
प्रेत जीव जीव निघून गेला की प्रेतच.
हो. प्रेतच.
जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत मनुष्य, आणि जीव निघून गेला की प्रेत.
हो. प्रेत.
मग त्याला मारल्यानंतर तुम्ही खाता त्या अर्थी ते प्रेत खाता येते, दुसरं काय आहे?
प्रेत खाल्ल्यासारखं आहे. हो, हो.
हे भारतीय तत्त्वज्ञान आहे.
हो, हो.
आणि बाकीचे धर्म आहे त्याच्यामध्ये इतका सूक्ष्म विचार नाही,
नाहीये, नाही. आहार-विहाराचा काही नाहीये. आपल्या एवढं कुणात नाहीये तेवढं.
नाही करत नाही कोणाला.
हां.
ते तात्पुरतं आहे त्यांचं, पण आहार, विहार, नीतिमत्ता, चारित्र्य हे फक्त आपल्यात पाहायला भेटतं चांगलं.
आता आमचे जोग महाराज होते, ते पैलवानगी लोकांचं चालतं आपलं, इतकं मांस खाल्लं म्हणजे असा होतो, इतकं मांस खाल्लं म्हणजे.
हां.
जोग महाराज म्हणायला लागले, म्हणजे मला अजूनसुद्धा मांस नावाची वस्तू काय नाही
माहीत नाही.
माहीत नाही.
माहिती नाही. त्यांच्याकडचे पलवान पाडला की केवळ दूध पित असत. म्हणजे एक हिंदू धर्म सिरोज करून सगळे वेदाच्या आधारे होत नाही, वैदिक धर्म आहे, वेदातून आलेला आहे,
हां. हो.
कोणी निर्माण केलेला नाही. आणि सगळे निर्माण केलेले आहे. त्या त्या व्यक्तीने, ती व्यक्ती गेली की धर्म संपला.
अच्छा. हां. तसं आपल्याकडे नाही, आपल्याकडे परंपरागत सगळं आहे.
परंपरा.
हां.
आम्ही जे सांगतो ते आमच्या मनाने नाही, वेदात आहे ते सांग.
हां. वेदांत.
म्हणजे आम्हाला वेदाचं ज्ञान करून लोकांना करून देण्याचं ईश्वराने पाठवलेले आहे,
हो.
ईश्वराचे प्रेषित म्हणतात आहे. <coughs> म्हणून तर विवेकानंदाला विजय मिळाला. हे तत्वज्ञानच नसतं तर विवेकानंद ते काय करणार?
हो.
एखादा कीर्तनकार आपण तू उत्कृष्ट आहे उत्कृष्ट आहे, आपण शिवाजी महाराजांनी चरित्रच निर्माण केलं तर तू काय सांगितलं?
<laughs> हो.
चरित्र नाही कोण आहे? तू चांगल्या प्रकारे सांगतो एवढाच फरक.
<laughs> एक नंबर. त्या सांगण्यातच ते
म्हणजे ब भरतखंडी नरदेह प्राप्ती हे परमभाग्याची संपत्ती.
हां. हो, हो.
इतर याच्यामध्ये जन्माला गेलो असतो तर काय उपयोग आहे? पण योगायोग चांगले आपले या देहात जन्माला.
हो.
तर डॉक्टर साहेबाला किती त्रास द्यायचा, पेशंट वाट पाहत असते
नाही. खूप <chuckles> नाही. खूप छान वाटलं ऐकून.
तुला पाहिजे.
नाही आहेच बाबा, खूप दिव्य आहे सगळं. अ, रिपोर्ट त्यांचे वेगळे, शरीर वेगळं, त्यांचं राहणं हे कुठल्याच सगळे नतमस्तक आहेत त्यांना ते त्या बाबतीत. मग ते डॉक्टर लोकं पण चकित आहेत, की शक्य नाही पण ते होतंय सगळं.
आपण ना किती लोक बसले बाहेर सुद्धा केवढे
हं.